माझं नाव स्वाती संदीप मुंडे. मी आज माझ्या फॅमिलीसोबत माझ्या मुलाला घेऊन इकडे कोर्सला आलेली होती. अ, माझी दोन्ही मुलं जीवन विद्या मिशनच्या जो बालसंस्कार वर्ग असतो, दोन्ही दोन्ही मुलं नेहमी जातात आणि त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मला या दोन वर्षात खूप छान असा दिसायला लागला. आज फर्स्ट टाइम माझा मुलगा, मी, माझे मिस्टर या कोर्सला आलेलो आहोत आणि हा कोर्स जसा जसा दोन स्टेपमध्ये झाला. पहिली स्टेप अगदी उत्तमच होती की प्रत्येक विद्यार्थ्याने अभ्यास कशा मनाने केला पाहिजे किंवा अभ्यास करताना आपलं मन कसं हवं, हे खूप साऱ्या गोष्टी त्यानेही ऐकल्या, सगळ्याच मुलांनी ऐकल्या आणि खूप साऱ्या गोष्टी मुलांना क्लिअरही झाल्या असतील. कारण ॲज ए पालक म्हणून मी आणि हे सगळेच पालक खूप अ, म्हणजे मी जे मला वाटतं ते नक्कीच सगळ्यांना वाटत असेल की खूप छान अशा कोर्सला आम्ही इकडे आज आलो आणि याच्यातून खूप छान शिकायला मिळालं. त्याचबरोबर अ, जो दुसरा अ, भाग झाला की अ, अंतर्मन आणि बहिर्मन, म्हणजे नेहमी आपण विचार करत असतो, प्रत्येक जण जोपर्यंत आपण जागे आहोत प्रत्येक वेळेला विचार करत असतो. त्या विचारांमध्ये पॉझिटिव्ह असा म्हणजे विचार आपले पॉझिटिव्ह असावेत की निगेटिव्ह असावेत. नेहमी वाटतं की माझ्या बाबतीत असं चांगलं का घडत नाही, नेहमी माझ्याच बाबतीत वाईट का घडतं, त्यांच्या बाबतीत छान का घडतं, माझ्याच बाबतीत असं वाईट का घडतं, असं प्रत्येकाला वाटत असेल. परंतु आजच्या या कोर्समधून सगळ्यांना क्लिअर झालं असेल की आपले जसे विचार तेच आपल्याला आपल्याला जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि खरीच गोष्ट आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपण जसा विचार करणार नक्कीच आपल्या जीवनामध्ये तसे बदल घडणार.